आज आपण हे जे खत तयार केलेले आहे या खताच्या वापरामुळे आपल्या झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुलेही लागतीलच, पण झाडावरची वाढ ही चांगली होऊन आपले झाडे ही निरोगी राहण्यासाठी हे खत अतिशय फायदेशीर उपयुक्त असे आहे. आणि तयार केलेले हे जे खत आहे ते तुम्ही सर्व प्रकारच्या म्हणजे गुलाब, जास्वंद, मोगरा, शेवंती यासारख्या सर्व प्रकारच्या फुलांच्या झाडांसाठी हे खत तुम्ही देऊ शकता. आणि मुख्य म्हणजे हे जे आपण खत तयार केलेले आहे ते आपल्या घरातीलच वस्तूंचा वापर करून हे केलेले आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण फुलांच्या झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातील दोन वस्तूंचा वापर करून हे खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची या सगळ्या विषयाची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये जेव्हा आपण ही फुलांची झाडे लावतो तेव्हा त्यांच्या चांगल्या वाढीसाठी आणि भरपूर कळ्या फुले येण्यासाठी त्यांना सर्व प्रकारची जी पोषक तत्वे आहेत ती योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. त्यामुळे झाडांना अदलून बदलून योग्य ती खते देणे हे आवश्यक असतेच. पण त्याचबरोबर झाडांना भरपूर फुले येण्यासाठी यांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. त्यामुळे ह्या झाड लावलेल्या ज्या कुंड्या आहेत त्या नेहमी अशा ठिकाणी ठेवायच्या ज्या ठिकाणी झाडांना दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. तसेच आता हिवाळ्यामध्ये झाडांना ऊन हे कमी मिळते, त्यामुळे हवेतील गारव्यामुळे झाडावरती कीड बुरशी ही लवकर लागते. त्यामुळे झाडावरती हे कोणतेही एखादे कीटकनाशकाचा हा फवारा करावा, म्हणजे झाडावरती कीड ही लागणार नाही किंवा लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी त्याचा चांगला फायदा होईल. कारण झाडावरती जर कीड लागली तर आपली झाडे ही वाढत नाहीत. आता आपण झाडांना खत तयार करण्यासाठी आपल्या घरामधील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हा गूळ आहे. गूळ हा झाडांसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण गुळामध्ये जे आयर्न, कॅल्शियम यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपली जी झाडे आहेत ती चांगली वाढतात. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही गुळाचा खत म्हणून वापर करतात तेव्हा कुंडीतील जी माती आहे त्याच्यामध्ये झाडांना आवश्यक असणाऱ्या सूक्ष्मजीवाणूंची वाढ करण्याचे काम हा गूळ करत असतो. त्यामुळे झाडांसाठी गुळाचा वापर हा जरूर करावा, मात्र याचा वापर करताना हा प्रमाणशीर करायचा असतो. त्यानंतर ही जी मी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे या केळीच्या या साली आहेत. केळीच्या सालीमध्ये झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची म्हणजे जे पोटॅशियम, फॉस्फरस, कॅल्शियम यासारखे जे घटक आहेत ते या केळीच्या सालीमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्या झाडांना भरपूर अशी फुले लागतात. आता आपण या केळी आणि गुळापासून खत तयार करण्यासाठी ह्या ज्या केळीच्या साली आहेत त्याचे अशा प्रकारे छोटे तुकडे हे करून घ्यायचे आणि तुकडे केल्यानंतर मिक्सरमधून हे अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचे आहे. केळीच्या साली या मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी या ठिकाणी हे जे गुळापासून हे पाणी तयार केलेले आहे त्याच्यामध्ये मिक्स करून हे जे मिश्रण आहे ते एकदा अजून आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि हे जे तयार झालेले जे मिश्रण आहे त्याचा देखील लगेच वापर न करता हे आपल्याला असेच झाकून 6 ते 7 दिवस हे असेच ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतरच आपण याचा खत म्हणून हा वापर करणार आहोत. आता हे जे तयार झालेले जे खत आहे याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण झाडांना हे नेहमी खते देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे मातीमध्ये आपण जी पण खते देतो ती व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडांना त्याचा चांगला फायदा होतो. त्याचबरोबर कुंडीतील माती ही हलवून मोकळी केल्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत होते आणि झाडांच्या मुळांना ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला जातो. मुळांना ऑक्सिजन पोहोचला गेल्यामुळे झाडांच्या मुळांची चांगली वाढ होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाटते. 8 दिवसानंतर तुम्हाला अशा प्रकारे आपले खत हे तयार झालेले हे दिसून येईल. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे त्याचा वापर हा डायरेक्ट झाडांना असाच करायचा नाही, कारण तयार झालेले हे जे आपले खत आहे ते स्ट्रॉंग असते, त्यामुळे तसाच वापर केला तर झाडांना नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. तर त्यासाठी आपण जेवढे खत घेतलेले आहे त्याच्या 4 ते 5 पट अजून साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा करायचा आहे. अशा प्रकारे हे जे तयार केलेले खत आहे ते तुम्ही महिन्यातून एकदा जरी या फुलांच्या झाडांना दिले तर झाडांची वाढ ही चांगली होईल आणि आपली ही जी झाडे आहेत ती कळ्या फुलांनी अगदी भरगच्च झालेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.